अभंगाचं शेवटचं कडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहेत. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहेत. शरीरात जसे पंचप्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तशी वारकरी संप्रदायाचे संत हे संप्रदायाचा प्राण आहे. प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत. कारण ह्या जगात तुमचं चांगलं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं हे फक्त दोघांना वाटतं, एक आई वडील आणि दोन संत. बस. तुमचं वाटोळं व्हावं हे भाऊबंदांना वाटतं, कुणाला चांगलं व्हावं वाटत नाही. ह्या जगात फक्त दोनच असेल, एक आई वडील आणि दोन संत. माझ्या मुलाचं चांगलं व्हावं हे आईला वाटतं आणि विश्वाचं कल्याण व्हावं हे संतांना वाटतं, बाकी कुणाला वाटत नाही. याचं कारण आहे, त्याचं उत्तर इतकं सुंदर आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. इथं त्रिपुटी आहे बरं का. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. रियाज केला तर पखवाद आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे आणि कष्ट केले तर भाकर आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे. देव हा आतापर्यंत जगाच्या इतिहासात बोंबलत हिंडणाऱ्यांना भेटला नाही. असं जगात कधी घडलं नाही की बायका पोरं सोडा आणि मेफाम बोंबलत हिंडा त्यांना देव भेटला, असं इतिहासच नाही. तर उलट ऐकायचं का, जगातले सगळे संत देवाकडे गेले नाहीत, देव संतांकडे आले. तुम्ही सगळ्या संतांचं जीवन बघा, ते देवाकडे गेले नाहीत, देव त्यांच्याकडे आले. काका देवाकडे गेले नाहीत, देव काकाकडे आलेत. सेना बाबा देवाकडे गेले नाहीत, देव सेना बाबा आलेत. रोहिदास बाबा देवाकडे गेले नाहीत, देव सेना रोहिदास बाबाकडे आलेत. जनाबाई देवाकडे गेले नाही, देव जनीकडे आले. असं कोणत्या ग्रंथात सांगितलं नाही तुम्हाला की भाकरी खाऊ नका, सफरचंद हाना, चहा पिऊ नका, दूध हाना. ही तुमची नाटकं आहेत.
तुम्हाला कोणता कोणता ग्रंथ आहे जगात असा का त्या ग्रंथानं सांगितलं चोळा गंध अंगाला? तो ग्रंथ कुठे आहे? सरळ वाक्य सांगतो तुम्हाला, चांगलं वागा हाच देव आहे.
हे जी विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा, अनुभव नोहे तुझा, तुझा अनुभव नोहे तुझा. अनुभव नोहे तुझा, अनुभव नोहे तुझा, अनुभव नाही तुझा, तुझा नाही तुझा, नाही तुझा.
अभ्यास केला तर ज्ञान आहे, ज्ञान आलं तर ध्यान आहे, आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. आता उलट आहे तिथं, चांग कर्म करा हाच देव आहे. विश्वात, मी जगात नाही म्हणत, विश्वात जेवढे ग्रंथ झाले त्या सगळ्या ग्रंथांनी तुम्हाला पाचच गोष्टी सांगितल्या. एक, भजन करा. दोन, चांगलं वागा. तीन, नीतीनं जगा. चार, आई वडिलांची काळे आईची सेवा करा. आणि पाच, शरीर एकदाच मिळणार आहे, वापर चांगला करा. तुम्हाला कोणत्या ग्रंथाने सांगितलं बोलूच नका, मौन पाळा? कोणत्या ग्रंथ? करा उपवास आणि मरा. कोण सांगितलं तुम्हाला? महिनाभर उपवास आहे काही लोकांना, महिनाभर. ही मनोरुग्ण लोक आहेत, मनोरुग्ण, डोक्यातून गेलेली लोक आहेत. महिनाभर उपवास तुझ्या बापानं केला होता महिनाभर, आणि लफडे सगळे चालू. काय उपवास आहे? तुम्हाला कोणी सांगितलं उपवास करा? चांगलं वागा हाच देव आहे. दोन्ही शब्द क्लिअर करा बरं का, हा, परत घोटाळा कराल. अभ्यास केला तर ज्ञान आहे, ज्ञान आलं तर ध्यान आहे. पुन्हा ए कर्म हाच देव आहे. आणि तिसरं वाक्य सांगतो, संपत्ती आली, अय संपत्ती आली तर दया येत नाही, आणि दया जर आली तर संपत्ती येत नाही. शब्द नीट आहे का? संपत्ती आली तर दया येत नाही, दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आले तर तो देव झाल्याशिवाय राहत.
देवधाने अवघी जन
मागे जागा नाही राहिली, पुढे सरका, मागे जागा नाही राहिली.
विसरले गुण दोष, विसरले गुण दोष, विसरले गुण दोष. देवधाने अवघी जन विसरले गुण दोष, विसरले गुण दोष, विसरले गुणदोष गुणदोष गुणदोष.
आता नंतर येणारे हे मधल्या पट्ट्यात बसा. हे कुणी उठवलंय ते उचलून घे रे, कुणाच आहे ते? तर टेबल उचल, टेबल टेबल तुमचा फिट आहे का? मग त्याच्यावर तू जाऊन बस. अरे ते अडचण करील रे. विठाला विठाला विठाला. ते त्याच्यातली लाईट चमकू राहील. ए बरा, त्याच्यावर लाईट चमकू राहिली डोळ्यावरती, हिरवी लाईट बंद कर तेवढी वरची, ती समोर चमकती पाहिजे, मला त्रास होतो, ती थोडी बंद कर ती. अरे करणं बंद, पाहतो काय माझ्याकडे. अरे ती चमकती ती बंद कर. झाली का? बस खाली आता निवांत. आता मी म्हणून तवा उठायचं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हा ए आता ऐकणाऱ्यांना करंट लागलाय. करंट लागला का विश्वास नाही चालत त्याला. एकदा कर कीर्तनाचा करंट. तुम्ही एवढे जण इकडे उभे राहण्यापेक्षा पुढे येऊन बसा ना. तुम्ही इकडे जाऊन बसा, नाही तर मग लांब जाऊन बसा, नाही तर लांब बसा, नाही तर खाली बसा, काहीतरी एक करा. समजा खाली बसल्यात कमीपणा होईल तर मग लांब जा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हा बस, तिन्ही शब्द मागे नेतो म्हणजे करंट लागेल. अभ्यास केला तर ज्ञान आहे, ज्ञान आलं तर ध्यान आहे. पुन्हा उलट करा, कर्म हाच देव आहे. त्यासाठी समर्पक वाक्य आहे, देव संतांकडे गेले नाही, संत देवाकडे गेले नाहीत, देव संतांकडे आले. आणि तिसरं वाक्य आहे, संपत्ती आली तर दया येत नाही, दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आलेच तर तो देव झाल्याशिवाय राहत नाही. आणि आता वाक्य थोडं किचकट आहे, फक्त सुरुवात करायची अभंगाला. तुमची ना आपली वर्षातून गाठ आहे. बोललं तरच कळत नाही तर काही उपयोग नाही. यायचं बसायचं पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, आम्ही जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावानी बसायचं जमणार नाही. त्याला बोललं तरच कळेल. या विश्वात सुरुवात झाली, फक्त बोलत जा. या विश्वात चार खाणी आणि चौऱ्याऐंशी लक्ष येऊन येत. ऐका बारीक, जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज, चार खाणी आहेत.